हॅलो, नमस्ते, जय शिवराय. चला तर मग आमचा ब्लॉग सुरू करतोय आम्ही. सकाळी सकाळी थंडीमध्ये गाडी चालवायला मित्र भेटला पाहिजे बस, अजून काय नाही. आजच्या ब्लॉगमधलं पहिलं ठिकाण म्हणजे Palasdari, जिथे स्वामी समर्थ बावीस दिवस राहिले होते. जर कोणाला ट्रॅव्हल करायचं असेल ना तर त्यांनी सकाळीच निघायचं. एकदम मस्त व्ह्यू, एकदम मस्त वाटतंय रोडने. हे जे तुम्हाला दिसतंय हे एम एच आहे, रस्त्यालाच लागून आहे. तुमच्याकडे बाईक तुमच्याकडे बाईक आहे आणि तुम्ही खूप फिरायला जात असेल तर तुम्हाला या रोडला खूप ठिकाणी फिरण्यासारखे भेटते. आजच्या ब्लॉगमधलं दुसरं ठिकाण म्हणजे Umberkhind. तिथे आपण आता आलो आहे. तुम्हाला आपण इथून दाखवतो, जवळच आहे आता उंबरखिंडच्या आपण आसपासच. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या भवानी कार्तिक खानाच्या सर्व सैन्याने पकडलं त्या ठिकाणी आता आपण पोचलेलो आहोत. दाखवतो.
हा, तिकडून इथे वेढा केला नाही, मग त्या त्या टोकाक पण माणसं होती असतील शिवाजी महाराजांची.
तिथून आले असतील ना सगळे, तिथूनच आले असतील सगळे.
हा, त्या टोकाक आणि ह्या टोकाक लढाई न करता जिंकले ते डायरेक्ट.
त्याला पुढे जायला आणि पाठीवर जायला जागाच नव्हती ना ते.
हा, हत्ती सर्व ते सोने दागिने सर्व ना.
सगळं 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 सोनं बिनं सगळं काढून घेतलेलं होतं. सैनिक होते ना ते, जे त्याच्यामध्ये स्वराज्यामध्ये सामील होणार होते ना, त्यांना पण त्याच्यात.
हा हा.
अशा या पवित्र जागेला आम्ही स्पर्श करून मग आम्ही पुढे निघालो. हा जो ऑन रोडवरून तुम्हाला समोर दिसतोय Sarasgad आहे. Sarasgad ला जातात तिथे पायथ्याशी तुम्हाला Ballaleshwar अष्टविनायकचं मंदिर सुद्धा आहे, तिथे सुद्धा आम्ही जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो. बोलतात ना अष्टविनायक, तोच हा Pali चा अष्टविनायक मधला एक महागणपती म्हणजे Ballaleshwar. तिथे मार्केटमध्ये आता आम्ही आहोत. Pali च्या Ballaleshwar गणपतीचा गेट आहे, इथून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. इथून मंदिराची लाईन असते आणि हा मंदिर आहे, इथेही मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरचा आवारा म्हणजे गाभारा बोलतात ना ते ते हे आहे. इथून तुम्हाला Sarasgad ला जायचं असेल तर Pali च्या गणपतीच्या बॅक साईडला Sarasgad चा, इथूनच तुम्हाला वरती जाता येईल गडावरती. आज तो Sarasgad तुम्हाला जवळ एकदम जवळ दिसतोय. वरती जायला तुम्हाला निदान एक दोन तास तर बस आहे, तुम्ही वरती जाऊन फिरून येऊ शकता आणि Ballaleshwar गणपती वगैरे करून येऊ शकता. बघितलं एका ठिकाणी दोन लोकेशन आहे.
हा गॅप ना.
इथून आम्ही ठरवलेल्या लोकेशनला जातोय, ते म्हणजे आमचं सिक्रेट लोकेशन आहे. ते आम्ही अजूनपर्यंत बोललो नव्हतो, ते म्हणजे सुधागड. आता सुधागडच्या आम्ही मेन गेटशी आहोत. इथून आम्हाला एक एक दोन तास तरी जातील पुढे जायला सुधागड. हा समोर दिसतोय सुधागड.
व्हिडिओच घेतला आहे.
इथून लांबच आहे, दिसतोय पण जवळ लांबच आहे.
कसला उंच वाटतो ना एकदम.
किल्ल्यावर जायला
तुम्हाला गडावरती जायला निदान दोन तीन तास तरी जातील. म्हणजे तुम्ही एनर्जी असेल तर तुम्ही लवकर जाऊ शकता, नाहीतर थकला असेल तर वेळ जाईल तुम्हाला.
आहे बघ, हे टकमक टोक आहे आणि इकडे किल्ल्याचा हे भाग आहे. इथून शिडी दिसते ती बघ शिडी. समोर टकमक टोक, अजून एक शिडी. कुठे समोर Sarasgad.
गडावरती जाताना तुम्हाला दोन शिडी लागतील, तर ही दुसरी शिडी आहे, ती तुम्हाला चढून परत वरती जावं लागेल. तर वरतून
ते बसायला आराम देणार पाहिजे.
मला विचारच करा.
इथून स्टार्ट होतोय आणि आता मी गडाच्या वरती आलो एकदम टॉपला. हे तुम्ही पाहू शकता समोर. गडावरती गेल्यावरती खूप मोठी भूक लागली होती. नंतर थोडा नाश्ता वगैरे काहीतरी भाकरी वगैरे चपाती खाल्ली मस्तपैकी. नंतर थोडा आराम केला, मस्तपैकी झोपलो जरा वरती जाऊन निसर्गामध्ये एकदम. नंतर थोड्या वेळाने स्टार्ट केलं चालू करा.
एकदम ना सर्व अफाट जागा ना, घनगड आणि ते बघ मग बघ सर्व भिंत कोसळलेली आता. ते बघितलंच नसेल, एक पण नाही पाहण त्याला. मारे मेलेलं आहे पूर्ण. एकदम प्रचंड गड आहे हा आपण. सेम रायगडासारखा आहे ना, धान्य कुठं आहे. आणि इकडे मंदिर देवीचं. ट्रेन लागली. हम्म सुवर्णाच आहे बघ ना. हम्म तो महादरवाजा गोमुखी आहे ना, सेम रायगड कॉपी. टेक्चर पण असल्याचं केलं. इथून आला रस्त्यावरती, इथून असा फिरून फिरून इकडून असं बाहेर आतमध्ये आतमध्ये एकदम. हा
तुम्ही कापलाच पाहिजे.
काम कसलं केलं असेल ना एकदम. तो महादरवाजा आहे, इथे एंट्री आहे एकदम कातरात तोडलेला.
पाच हजार.